हाय नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सगळ्यांचा दिवस आज छान छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आता वाजले साडेनऊ आणि ध्रुव इथे उठलेला आहे आणि ते इथं गॅस नसल्यामुळे न ती काही जॉबला पण आज गेली नाही, मग तिने सुट्टी घेतली आहे. मग ती पण आता आराम करते आणि येईलच दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत.
सिलेंडर
तर मग तेव्हा चहा नाश्ता वगैरे सगळं होईल. अजून तरी काही झालंच नाही आहे. तिथे गेले पसारा काढण्यासाठी आणि पप्पा पण असे जॉबला गेले, त्यांनी पण काही चहा वगैरे नाही घेतला. आणि यश पण असाच गेला, त्याला पण स्कूलला जायचं होतं तर तोही स्कूलला गेला आणि पप्पा जॉबला गेलेत. तर म्हणलं आता सिलेंडर संपलाय तर आपण आपली सुरुवात तर करावी, जेव्हा येईल तेव्हा येईल. मग आता फक्त बसले, तर काही दुसरं ऑप्शनच नाही. मग म्हटलं बी तर साडे अकरा वाजले तर अजून ना गॅसची गा टाकी काय आली नाही आहे, म्हणून मग आता ध्रुवला किटलीमध्ये गरम पाणी केलं. इलेक्ट्रिक किटली आहे त्याच्यामध्ये गरम पाणी केलं आणि ह्याच्यात आता मग मी की ध्रुवला सॅरेलेक्स बनवलं आहे. आणि त्यांना आणि त्यांना फोन लावते तर त्यांचा फोनही लागत नाही आहे. तर मग आता हे ध्रुवला मी भरवते. ध्रुव ये ये, धावत आला ध्रुव, धावत आला, धावत आला, धावत आला.
हे बघ ध्रुव, हे बघ, हे बघ, बघ ध्रुव काय पिलू बघ.
सिलेंडरवाले दादा येऊन गेले, सिलें सिलेंडर देऊन गेलेत. आणि आता बघा किती वाज बघा, तर ते आत्ताच लावून सुद्धा गेलेत, कारण मम्मीसुद्धा कामाला गेले तर मला काही लावता येत नाही, म्हणून त्यांनाच बोलली लावून पण द्या, तर त्यांनी आता लावलं आहे. तर थोड्या वेळानंतर मग मी गॅस चालू करेल. आणि ते सिलेंडर आत्ताच लावून गेले, त्यांच्याकडून चेक करूनसुद्धा घेतला, तर त्यांनी ते चेक केला आहे. तर आता ना पूर्ण किचनमध्ये गॅस गॅसचा ना स्मेल येतो आहे, तर म्हणून आता लगेच गॅस चालू नाही करत मी, थोड्या वेळानंतर चालू करते. आणि तुम्ही पण असंच गॅस जेव्हा आपला सिलेंडर घरी येतो तेव्हा नक्की चेक करून एकदा गॅस घ्यायचा, कारण परत प्रॉब्लेम नको. तसंच मी नेहमी घेतेच. तर आता पण त्यांनी चेक वगैरे केला आहे तर बरोबर आहे. तर आता स्मेल जरा वास कमी झाला की मग मी गॅस चालू करेल.
आणि मग पहिले सगळ्यात चहा वगैरे ठेवेल, चहा घेईल आणि मग ध्रुवचं आंघोळीचं पाणी वगैरे त्याला काहीतरी भरवण्यासाठी काहीतरी खाणं वगैरे करेल. आणि सगळ्यात अगोदर मग चहा घेतल्यावर फ्रेश वगैरे होईल, तुम्हाला मी दाखवते. ध्रुवसाठी इथे मी आता ना भात ला केला आहे. ह्याच्यामध्ये एक चम्मच तांदूळ, दोन वाटी मूग डाळ अशी आणि ना फ्लॉवर, वाटाणा, गाजर, बीट, टोमॅटो, कोथिंबीर असं टाकून तूप टाकून भात शिजवून घेतला. आणि आता हे ध्रुवला मी आता भरवणार आहे. आणि ते आता मी पुलाव टाकलाय आणि त्या हा आता यश शाळेतून आलाय तर त्याला सुद्धा आता चहा देते. आणि इथे भात पण माझा रेडी झालाय. तर इथे मी आता मूग डाळ आणि पुलावच टाकलाय. तर आता मी ध्रुवला भरवून घेते, त्याला पण भूक लागली असेल. आणि आता एक वाजलाय.
बॉडी दाखवतोय, बॉडी दाखवतोय. सिक्स पे सिक्स पॅक दाखवतोय. दाखव दाखव. अगो बाई गो, बघा बघा दुडूची सिक्स पॅक बघा. दाखव दाखव. हा, दूध पिऊन बॉडी फुगली आहे तुझी, पोट फुगली आहे. हा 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 बघा दुडूची बॉडी बघा. हा दुडू दुडू माझा दुडू दुडू. आता दुडूनी बटर घेतलंय, बटरची पिशवी. आता दुडू बटरची पिशवी खोलतोय. त्याला नुसतं खायला पाहिजे असं बास. आता तो प्रयत्न करतोय बटरची पिशवी खोलायची, पण त्याला काही उघडत नाहीये ती. दुडू दुडू माझा दुडू दुडू माझा दुडू दुडू माझा दुडू दुडू. टक टका टक टका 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 टका. बघा आता पिशवी उघडली नाही म्हणून पिशवीच्या आतमध्ये पिशवी थोडीशी फाडली आणि बघा कसा आता बटर काढतोय. बघा हे बघा हे बघा कसं बटर काढला नाही, बघितलं? पिशवीच्या आतमध्ये हात टाकून त्यांनी बटर काढला. बघा बघितलं, पिशवी खोलली नाही तर कसं बटर काढून घेतलं. बघा बघितलं किती हरामी आहे. आणि आता मला विचारतोय काय म्हणून. हा ते परत ठेव पिशवीच्या आत, मला देतोय आता. बघा कसं दाखवतोय, बघा बघितलं कसं दाखवतोय. बघा आता मला म्हणतोय खा म्हणून. हे बघा मला म्हणतोय खा म्हणून, मला म्हणतोय खा. हं बघा आता बघा बघा आता कॅमेरा समोर आणतोय खा म्हणतोय मला. बघा बघितलं कसं आमचा हरामी बॉक आहे तो. हा कशी त्याची मस्ती चालू असते ती. हा आजी आणि नातवाची मस्ती, फनी मस्ती, आजी आणि नातवाची फनी मस्ती. हा माझा दुड्डू, हा माझा दुड्डू, हा माझा दुड्डू. दुडू दुडू हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर ना, हाय हाय कर, हाय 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 कर, हाय. आता ह्याचा परत एकदा एकदा उपक्रम चालू झालेला आहे. ह्याचा असं चालू राहणार आहे. हा हा काही काम ह्याला स्वतःलाही काही काम नाहीये. आणि आता लागला रडायला. बघा बघा कसं करतो, जास्त दिवसभर चाललेला असता नुसता याचा.
बघ आता येतो मला. दुडू इकडे ये. बघितलं बघितलं कसं करतो, कशी मस्ती त्याला ती पिशवी फाडायचीच आहे. मम्मी आली, मम्मी आली. अक्षदा ये, अक्षदा ये. अक्षदाचं नाव घेतलं तर शांत झालं, बघितलं? अक्षदा ये, ये अक्षदा ये, ये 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 अक्षदा ये, दुडूला घे, ये ये अक्षदा ये, दुडूला घे. आता यो इथं आलाय बघ, आता याची इथं मस्ती चालू झाली, बघितलं? त्याला ते बटन पाहिजे म्हणजे पाहिजेच घोड्याला. छी छी, खल खल कर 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 कर. दुडू गाणं लाव, आपलं गाणं लाव, आपलं गाणं लाव, टक्कू टक्कू गाणं लाव. रिमोट कुठे घे, रिमोट घे, रिमोट घे, आपलं गाणं लाव. कुठलं गाणं आवडतं तुला? बाबा ब्लॅक सीप ते लाव लाव. <laughs> बघितलं, बाबा ब्लॅक सीप म्हणल्यावर त्याला हसू आलं कसं, बघितलं? हम्म इतकं बदमाश आहे ना यो पोर्या आमचा, लय बदमाश आहे यो. छी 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 छी, थोडं टाकतो, थोडं टाकतो. छी.